राज्यातील ज्येष्ठ नागरिकांचे आर्थिक परिस्थितीमुळे व सोबत कोणी नसल्याने किंवा माहिती नसल्याने अनेक ज्येष्ठ नागरिकांचे भारतात किंवा महाराष्ट्रात तीर्थक्षेत्रस्थळी जाण्याचे स्वप्न पूर्ण होत नाही. अशा सामान्य ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यात आली आहे. परंतु अमरावती जिल्ह्यातील तीर्थक्षेत्र वगळल्याने जिल्ह्याच्या माजी पालकमंत्री तथा आमदार Yashomati Thakur चांगल्याच संतापल्या आहे. नेमकं काय आहे प्रकरण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी धीरज मानमोडे, तुम्ही पाहत आहात Krushi Pradhan TV. राज्य सरकारने नुकतीच मुख्यमंत्री तीर्थदर्शन यात्रा पावसाळी अधिवेशनात जाहीर केली आणि ही यात्रा लगेचच लागू होईल अशी घोषणाही त्यांनी केली. या यात्रेसाठी राज्यभरातील तीर्थक्षेत्रांसह देशभरातील तीर्थक्षेत्रांचा समावेश करण्यात आला आहे. यात देशातील 73 आणि महाराष्ट्रातील 66 तीर्थक्षेत्रांचा समावेश झाला असला तरी अत्यंत लोकप्रिय आणि भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या अमरावती जिल्ह्यातील तीर्थक्षेत्रांचा मात्र सरकारने जाणीवपूर्वक समावेश केला नसल्याचा आरोप काँग्रेसच्या आमदार ॲडव्होकेट Yashomati Thakur यांनी केला आहे. राज्य सरकारने गाजावाजा करत राज्यातील वयोवृद्ध नागरिकांसाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन यात्रा जाहीर केली आणि ही योजना लवकरच सुरू करण्यात येणार असल्याची घोषणाही सरकारच्या वतीने करण्यात आली. राज्यातील 66 तीर्थक्षेत्रांमध्ये नागपूर येथील दीक्षाभूमी, यवतमाळ जिल्ह्यातील कळंब येथील गणपती मंदिर, नांदेड येथील गुरु गोविंद साहेब गुरुद्वारा, नांदेड जिल्ह्यातील रेणुका मातेचं माहूरगड याचा समावेश या यादीत करण्यात आला आहे. तर देशातील सुवर्ण मंदिर, अयोध्येतील राम मंदिर, वैष्णोदेवी, अमरनाथ यात्रा, ओरिसा येथील जगन्नाथपुरी यांचाही समावेश यात करण्यात आला. मात्र अमरावती जिल्ह्यातील अत्यंत लोकप्रिय असलेल्या आणि हजारो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या अंबादेवी आणि एकविरा देवी तसेच महानुभाव पंथ यांची काशी मानलं जाणारं रिद्धपूर तसेच रुक्मिणी मातेचे माहेर असलेलं तीर्थक्षेत्र कौंडण्यपूर याचा मात्र यात समावेश करण्यात आला नाही. राज्य सरकारने या तीर्थक्षेत्राचा समावेश करावा आणि अमरावती जिल्ह्यातील तीर्थ पर्यटनाला चालना द्यावी अशी मागणी माजी मंत्री आमदार Yashomati Thakur यांनी लावून धरली. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह. तोपर्यंत कृषीप्रधान चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि बातमी लाईक करून शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.